हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज खूप दिवसांनी म्हणजे खूप दिवसांनी आपला व्लॉग व्हिडिओ येत येत आहे. तर आता मी आलेले आहे माहेरी आणि आत्ताच जस्ट आलेले आहे, एक दहाच मिनटं झालेत. आणि घरात ना कुणीही नाही आहे, आई वडील आहेत ते शेतात गेलेले आहेत, कामं चालू आहेत शेतात. आणि इथे ना आल्यानंतर इतकं छान वाटतंय सगळं ग्रीन ग्रीन ग्रीन. ह्या दिवसामध्ये, हिवाळ्याच्या दिवसामध्ये शेतामध्ये खूप छान ग्रीन ग्रीन असतं सगळं आणि इतकं भारी वाटतं. म्हणजे ज्वारीचे पीक आलेलं आहे, त्याच्यानंतर गहू, मक्याचे, तुरीचे आणि फळं तर इतके लागलेले आहेत, तुम्ही बघू शकता. इथे बघा मी झाडाच्या खाली उभी आहे, रामफळाच्या झाडाखाली. आणि इथं वरतीच बघू शकता इतके सारे रामफळ लागलेले आहेत खूप. हे बघा असे सगळीकडं आतमध्ये ना पाला खूप दाटसर आहे, त्याच्यामुळे दिसत नाहीयेत, पण खूप सारे आहेत. काय चाललंय?
नको अवतार असला नेऊन.
त्याला काय असतं, रानात काम करते म्हणायचं.
हा, नको काय नाही.
काय
ए
अगं असंच आवडतं लोकांना बघायला,
हा, असला आवडतो
है ना श्लोक?
लोक म्हणलाच होता, आला की ते आलं की ती व्हिडिओच काढत बसल.
अरे लय दिवस झालं बंद आहेत व्हिडिओ काढायचं, आता काढ वाटायला लागलं जरा इथं येऊन, नुसतं घरातच. हे बघा इथं झेंडूचं एकच झाड आहे, पण किती सारे फुलं आले त्याला. एकच झाड आहे ना ग, रोज देवाला पुरत असतील तुला सगळे. लिंबोणीचं झाड म्हणलं थंडीने आकडून बसले सगळं. मेथी मेथी, लसूण, कोथिंबीर, कांदा आहे वाटतं इथं, आणि तिकडे लसूण आहे, इथे कांदा आहे. हे ज्वारी. कचरा टाकलेले पपईचे झाड आहेत का हे? खाऊन टाकलेलं. वांग्याचं पण एक आलंय.
आता एवढ्या शेण खताच्या ढिगाऱ्यातच आलंय म्हणल्यावर कशाला काय आलंय म्हणल्यावर कशाला रोग येतोय. हे बाई इथं गहू आलेला आहे छान असा. या जरासं पातळ आहे की असं वाटतंय मला. असं पूर्ण गहू आहे, मस्त वाटतं एकदम. खूप दिवसांनी मी तर शेतात आले. <laughs> आले अशी शेतातच फिरायला लागले, बॅग टेकवली अशी. आणि हे बघा, हे पेरूचे झाड आहेत, असे दोन तीन पेरूचे झाड आहेत. आणि आता सध्या सगळे सगळे पेरू संपलेले आहेत झाडाचे. खूप खूप पेरू आले होते म्हणे, आई बोलवत होती की सगळे पेरू खाली पडून सडून जायला लागलेत, सगळे लोक घेऊन जायला लागलेत ये. पण तेव्हा मला काही येणं झालेलं नाही, तर आत्ता आले. तर असा एखादा एखादा कुठेतरी आहे तर तेवढेच आम्ही खातो. गाबोळा झालेला दिसतोय, बघूया. हम्म. हम्म. जरा थोडा जास्त कच्चा आहे. तिथं अजून दोन आहेत पेरू, पण कसलेत काय माहिती आता, ते पण असेच आहेत का. हम्म. ऊसाची लागण चालू आहे असे तिकडे ना, पलीकडे आई वडील वगैरे आहेत. चला तुम्हाला नेते हळूहळू पुढे. मी ना डायरेक्ट इकडे आले पेरूच्या झाडाखाली पेरू खायला. दोन आहेत, दोन पिकलेले आहेत चांगले. हे घेते तोडून आता. चांगला पिकलाय मस्त.
आंबा, आंब्याला काय नाही आता, त्याला उन्हाळ्यात असते. चिक्कू, चिक्कू पण भरपूर लागलेत, पण सगळे कच्चेच आहेत. आई शपथ, कसले रामफळं आलेत.